नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. राज्यभरात विधानसभेचे पडघम वाजत असतानाच इच्छुक उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. यापैकी सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा निवडणुकीसाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी जनभावना व्यक्त करण्यासाठी त्यांच्या समर्थकांनी महाळूंगच्या यमाई देवीच्या चरणी साकडे घातले. या पवित्र ठिकाणी भक्तांनी देवीची पूजा करत, नारळ फोडत आणि देवीला माळा अर्पण करून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी प्रार्थना केली. समर्थकांनी आशा व्यक्त केली की यमाई देवीच्या कृपाशीर्वादाने मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळून माढा मतदारसंघात ते यशस्वी होतील. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे सामाजिक कार्य आणि नेतृत्व गुणामुळे संपूर्ण माढा विधानसभा मतदारसंघात त्यांची लोकप्रियता वाढली आहे. त्यांच्या समर्थकांना विश्वास आहे की त्यांना माढा विधानसभेची उमेदवारी मिळावी आणि ते मोठ्या मताधिक्याने विजयी व्हावेत अशी देवीच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर आम्ही उपस्थित कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील व मोहिते पाटील कुटुंब, मोहिते पाटील कुटुंबाचं जे राजकारण आहे ते विकासाचं राजकारण आहे आणि माढा मतदारसंघात असा एकही मतदार नाही की ते शिवतेजसिंह मोहिते पाटलांना ओळखत नाही. लोकांच्या गोरगरिबांच्या समस्या तळागाळापर्यंत जाऊन ज्या काय गोष्टी आहेत ते जाग्याला मिटवणारा माणूस म्हणजे आमचा नेता आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील. तरी शिव शिवबाबांना माढा मतदारसंघातून आमदारकीचं तिकीट मिळावं ह्यासाठी आमच्या सर्व गावाच्या वतीनं आणि मोहिते पाटील समर्थाकडून आम्ही आज आमच्या यमाई देवीला साकडं घातलेलं आहे. तरी आमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही यमाई चरणी आमची प्रार्थना आहे.
ठिकाणी आईसाहेबांना आम्ही सर्वांनी साकडं घातलेलं आहे गावाच्या वतीनं की आईसाहेबांनी विधानसभेला बाबांची उमेदवारी फिक्स व्हावी असा आशीर्वाद आईसाहेबांनी द्यावा ही आम्ही ह्या ठिकाणी आईसाहेबांसमोर इच्छा व्यक्त केली. कारण की शिवबाबालाच उमेदवारी का द्यायची, तर शिवबाबा तळागाळातल्या लोकांचा, सर्वसामान्य जनतेचा, गोरगरीब जनतेच्या दारातला उमेदवार म्हणजे नेता आहे. म्हणून शिवबाबांना उमेदवारी मिळावी की लोकांच्या जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा जर कोण नेता असेल तर त्या ठिकाणी शिवबाबा हे निश्चितपणानं आहेत. म्हणून शिवबाबांना उमेदवारी मिळावी आणि त्याची जबाबदारी आम्ही सर्वजण यशस्वीरित्या पार पाडू या ठिकाणी मी आईसाहेबांकडे साकडं घातलेलं आहे. धन्यवाद.
आज महाळुंग येथे यमाई देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्त पहिल्या माळेला माननीय श्री शिवतेज बाबा मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी असं गावातील युवा ग्रुपने आईसाहेबाला साकडं घातलेलं आहे.
तर शिवबाबा हे एक तरुण व्यक्तिमत्व व सर्वांना परिचित असणारा माणूस म्हणून या परिचयात एक आपलं माणूस म्हणून नेतृत्व आहे, तर त्यांना उमेदवारी मिळावी ही यमाई देवी चरणी प्रार्थना केली आम्ही ग्राम सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने.
विधानसभेतून शिवतेजसिंह बाबा मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही सर्वजणांनी यमाई देवीला साकडा घातलेला आहे. यमाई ही देवी नवसाला पावणारी यमाई देवी आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की शिवतेजसिंह बाबाला तिकीट मिळून शिवतेजसिंह बाबा बहुमताने निवडून येतील.
यमाईदेवीची घटस्थापना झालेली आहे. त्या घटस्थापनेच्या अवते साधून शिवतेजसिंह मोहिते पाटील बाबा यांना आमदारकीचं तिकीट पवारसाहेबांनी द्यावं आणि त्यांना त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. उदयबापूंचा आमच्या गावावर जे उपकार आहेत त्याची परतफेड करण्याची संधी आम्हाला एकदा द्यावी यासाठी आम्ही सगळी एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत.
माढा विधानसभेचं आदरणीय शिवतेजसिंह बाबा यांना तिकीट मिळावं म्हणून आम्ही देवीकडे साकडे घातलेले आहे.